विकासाचं ढोंग करतंय, लबाड लांडगा ढोंग करतंय. आणि त्यांनी सांगितलं होतं विधान परिषदेला आमदारकीच्या टायमाला की बाबा बबनदादानं आठ लावली की आम्ही सोळा लावू, त्यांना सोळा लावली की आम्ही बत्तीस लावू, परंतु पाणी सीना माढा उपसा सिंचन योजनेचं पाणी प्रत्येक शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. परंतु ह्या आमदाराचं फक्त ध्यान आहे पैशावर, कमिशन खोर, आणि शेतकऱ्याचं अजिबात त्याला जाणीव नाही. आम्हाला शेतकऱ्याला इथे येऊन आपदावं लागतंय, त्यांचा आम्ही रात्रंदिवस प्रचार केला, परंतु ह्या आमदाराला अजिबात ह्याची जाणीव नाही. कारण का त्याला फक्त काय पाहिजे, आम्ही असं केलं, मी तसं केलं, नुसत्या गप्पा मारतोय. त्या माढ्यात पुन्हा ये म्हणावं त्याला संतोष कवले पहिल्यांदा गाडी फोडल्याशिवाय राहणार नाही आमदारजी. धन्यवाद. असून या डीसीवरती आलोय, बबनदादा या कामाचं पाणी बघायला मिळतंय. आम्हाला वाटलं होतं की चालूच आमदार की काम करेल, शेतकऱ्याला पाणी देईल आणि शेतकऱ्याला पाणी देऊन शेतकऱ्याची विकासाची पूर्ण होईल. आम्हाला सुद्धा बबनदादाविषयी तिरस्कार होता, परंतु आजच्या घडीला आम्हाला वाटतं बबनदादाच बरा. कारण का त्या आमदारांना आम्हाला सांगितलं होतं की जर समजा बबनदादा चार लावली तर आम्ही आठ लावू, जर समजा त्याने आठ लावली तर आम्ही सोळा लावू, परंतु प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाणी पोचवण्याची जबाबदारी माझी राहील. परंतु हे आमदार फक्त ढोंग करते, लबाड लांडगा ढोंग करते आणि विकासाचं स्वांग करते आणि शेतकऱ्याला फसवणूक, शेतकऱ्याची अतिशय हळवी बेकार फसवणूक आहे. कारण का आम्ही तुम्हाला दिसतोय आता हौदात उतरून आम्ही वाला वळतोय, पाणी नेतोय, टोपणं लावतोय, परंतु ह्या आमदारला अजिबात शेतकरी जाणीव नाही. त्या आमदारच्या विरोधात मी संतोष कवले या नात्यानं सांगतो की ह्या आमदारसाठी आपण काम केले, मदत केली, आपण रणजित भाईला विरोध करून ह्यांना मदत केली, परंतु आगामी काळात ह्या आमदारची गाडी माढ्यात कुठेही दिसू द्या, जर काम करायचं नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, अन्यथा त्या आमदारच्या गाडीवर दगडफेक आणि गाडी फोडल्याशिवाय मी राहणार नाही.